करिश्मा हगवणे हिनेच वैष्णवीचा सर्वात जास्त छळ केल्याचं समोर आलंय. करिश्मा ही देखील वैष्णवीला मारहाण करत होती. तसंच करिश्माचीच हगवणे कुटुंबात दादागिरी चालायची. वैष्णवीनं कुणाशी बोलायचं, कुणाशी बोलू नये हे देखील करिश्माच ठरवत होती. हीच करिश्मा हगवणे कुटुंबातील मुख्य व्हिलन असल्याचं समोर आलंय. हगवणे कुटुंबात करिश्माचीच दादागिरी चालायची. वैष्णवीच्या मृत्यूनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. हगवणे कुटुंबानं वैष्णवीचा अमानुष छळ केला, मारहाण केली, तसंच पैशांची देखील तिच्याकडे वारंवार मागणी केली जात होती. दरम्यान या छळाला कंटाळून वैष्णवीनं आपलं जीवन संपवलं. मात्र वैष्णवीला हगवणे कुटुंबात सर्वात जास्त त्रास झाला तो करिश्मा हगवणेकडून. करिश्मा हगवणे हीच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार असल्याचं आता उघड झालंय.
सुनांपेक्षा लेकीला जास्त महत्व दिलं जायचं. म्हणजे ज्या घरामध्ये लेक म्हणेल तसंच, कारण की ती पाच वर्षांनी मोठी आहे पिंकीताई, मग तिचं सगळ्यांनी ऐकायचं, असं या प्रकारे होतं. मग त्या प्रकारे आम्ही पण ऐकत गेलो. मी पण वर्षभर सगळं सहन केलं. त्याच्यानंतर माझी लिमिट संपली सहन करायची. सारखी बोलायची की माझ्या बापाने दोन कोटी रुपये खर्च केलेला आहे नाही का, मग तो द्यायचा, मग इथं मी म्हणल तसंच वागायचं, मी म्हणन तसंच राहायचं. म्हणजे ते मा हो, त्यांचं लग्न नाही झालेलं, त्यामुळे त्या तिथंच राहायच्या.
नणंद तिथंच राहायची का ती?
चौतीस वर्षांची करिश्मा ही पेशाने फॅशन डिझायनर आहे. वैष्णवीनं कोणती साडी नेसायची, कुणाशी बोलायचं, कुणाशी बोलायचं नाही हे देखील करिश्माच ठरवायची. एकाच छताखाली असूनही करिश्मानं वैष्णवी आणि मयुरीला कधी बोलू दिलं नाही. हगवणे कुटुंबातील सदस्य देखील करिश्माचंच ऐकत होते. वैष्णवीच्या मृत्यूनंतर हगवणे कुटुंबाला अटक करण्यात आली आहे. पोलिसांकडून संपूर्ण कुटुंबाची चौकशी सुरू आहे. तर दुसरीकडे करिश्मानं वैष्णवीला मारहाण करत तिच्या आई वडिलांच्या घरीही सोडलं होतं. या प्रकरणात करिश्माच मुख्य विलन असल्याचंही समोर आलंय.
वैष्णवीवर आधी जी मारहाण व्हायची, एकदा तर त्या नंडेने तिला अक्षरशः मारत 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 यांच्या घरी आणून टाकलं होतं. करिश्मा म्हणून आहे नणंद, तीच सगळ्यात जास्त त्या कुटुंबाला छळत होती.
एक मुलगी असूनही करिश्मानं वैष्णवीचा अमानुष असा छळ केला. वैष्णवीचं मन करिश्मानं कधी समजूनच घेतलं नाही. उलट तिला मारहाण आणि तिच्याकडे पैशांची मागणी केली. त्यामुळे वैष्णवीवर हगवणे कुटुंबात जो अन्याय झाला त्याची शिक्षा हगवणे कुटुंबाला झाल्याशिवाय राहणार नाही.
घरात आलेला सुनेचा वैष्णवी सारखा छळ होत असेल तर त्याला करिश्मा सारखी ननंदच जबाबदार असते. मात्र असा छळ करणाऱ्या करिश्मा सारख्या ननंदांनी त्याही कुणाच्या तरी सून होणार आहेत याचा विचार करणं गरजेचं आहे. Kailaspuri, Zee media, Pune.